ए, शाळेला आण इकडे. इकडून या की मागून सगळे हो, तुमचं. नाही, करायचंच आहे, करायचं सगळ्याच करायचं, सगळ्याच आहे. पाच जण आहेत, पाच.
असं सर बाय बांग.
दत्ता भाऊ, इकडे साहेबाच करा शाळेत नाही.
इकडे बघा साहेब, थोडं असं इकडून या की तुम्ही इकडून या जरा.
आता 5 मिनिटं सत्कार झाल्यावर तुम्ही करा शूटिंग. चार पाच जाऊ जणांचा आहे.
अण्णा.
सगळं मूड जायचं बोलता बरं. एक तरी तर नाही काय आज. तसंच टाक फुलं आहे तो. इकडं हा. चौकात हातात फोटो घेऊन सगळे घ्या ग्रामस्थ. त्याची नाही साहेब, नाही ते. साहेब नाही साहेब फोटो घेतील ते. ते घ्यायचे ते.
ती काढा किती.
नाही राहू दे. उभं राहू दे. ए, चला ए. इकडे तू इकडे. इकडे. सगळे. हो. इकडे मी करतो तुला. मित्र नाही पण मी त्यांनी मारायचा तर नाही तुला.
असं या इकडं. असं असं जरा नारळ दिलं एक दोस्त.
बरोबर सगळं आणा इकडे.
संग्राम बाई नाही गेला तुम्ही मध्ये.
इकडे कुठं हो तुम्ही? आबा इकडे. इथे या ना. शंभो. आपल्या चॅनलला फोटो कोणतरी आहे बाय आम्हाला.
हाय की ह्याच्यात ह्याच्यात आहे.
शाळा पुढे आहे की तू? साहेबांना सांगू तुझं घर खाली करायला लावू. तुझंच घर आहे की राहतं खाली करायला लावू. चुकीचं केल्यावर मी तक्रार करणारे आम्ही, चांगलं केल्यावर मी कौतुक करणारे आम्ही.
काय नाव आहे तुमचं?
संग्राम गुणवंतराव देशमुख, राहणार ढोकी.
काय होता कार्यक्रम आज इथं?
कार्यक्रम म्हणजे मागच्या बऱ्याच दिवसापासून दत्त मंदिर टेकडी आणि ईदगाह मैदान हिंदू मुस्लिम एकतेचं ठिकाण असणारे आमचं दत्त टेकडी, त्या ठिकाणावर बऱ्याच दिवसापासून चोऱ्या व्हायला होत्या. काल पण एक दिवसात चोरी, तिथले गोडाऊन फोडून चोरी झाली. 5:30ला एक तिथं वॉकिंग करणाऱ्या आमच्या नागरिकांना आम्हाला माहिती दिली की इथं असं असं गोडाऊन आता फुटलंय, ह्या टमटम नंबरनं मध्ये सामान गेलंय. लगेच आम्ही तात्काळ साहेबांना, तिबोले साहेबांना, त्यांच्या टीमला फोन केले. क्षीरसागर साहेब आहेत, सातपुते साहेब आहेत, अजून आमचे मित्र साहेब आहेत, बोंदले साहेब आहेत, यांना फोन केल्यानंतर त्यांनी तात्काळ तिथं टेकडीवर येऊन पाहणी केली आणि आम्ही त्यांना फक्त टमटमचा नंबर दिलता. आता ते टमटम कुठल्या दिशेने गेले, काय गेले, आम्हाला काय माहीत नव्हतं, कल्पना नव्हती. पण अवघ्या मला वाटतं तास दीड तासात उस्मानाबाद धाराशिव शहरात ते टमटम भंगारच्या दुकानात ते टमटम सामान खाली करायला होतं. त्यांनी ते त्यांच्या टीमनं सगळे आरोपी, मुद्देमाल, टमटम 2 तासात अटक करून पोलीस स्टेशनमध्ये आणलं. त्याच्यामुळं आम्ही सर्व हिंदू मुस्लिम नागरिक, दत्तभक्त यांच्या वतीनं पोलीस बांधवांनी जे एक चांगलं काम काल केलंय त्याची कुठंतरी एक कौतुकाची थाप म्हणून किंवा एक आपल्या माणसाचे कुठंतरी कौतुक व्हायला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना आज दत्त मंदिराचा फोटो देऊन शाल श्रीफळ देऊन सत्कार केलाय. वाईट कामं, चुकीचे कामं केल्यानंतर तर आम्ही तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सारखं धारेवर धरतोच, पण चांगलं काम केल्यानंतर सुद्धा कुठंतरी त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे. ते सुद्धा आपलेच बांधव आहेत. आज ते प्रशासकीय सेवेत असले म्हणजे काय झालं, आपलेच बांधव आहेत, म्हणून हा जो छोटासा सन्मान सत्कार आज करण्यात आला.
काय वाटतं बरं पोलिसाच्या कामाबद्दल तुम्हाला?
नाही, काम चांगलंच आहे ना. शेवटी कसं आहे, एखादा अधिकारी निष्क्रिय असला म्हणजे सगळे पोलीस निष्क्रिय असा नाही. आता तर आमच्या डोकीतली सगळीच टीम चांगली आहे. अहो, आमचे सातपुते अण्णा, क्षीरसागर साहेब तर एवढे म्हणजे चांगलं काम आहे त्यांचं. तिबोले साहेबांचा अजून आम्हाला अनुभव यायचा आहे, पण आता सध्याला तर त्यांनी काल एक झलक दाखवली दोन्ही साहेबांनी आमच्या, की तात्काळ यंत्रणा हलवल्यानंतर काय होतंय, आणि असंच त्यांनी शेतकऱ्याच्या सुद्धा बाबतीत थोडं जागृत राहायला पाहिजे एवढी अपेक्षा आहे.
सर, काय सांगाल, काल काय प्रकरण झालं होतं? तुम्ही आरोपीला अटक केलं, मुद्देमाल जप्त केलं. काय होता विषय?
नमस्कार, मी संतोष तिगोटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे ढोकी. काल दिनांक 3/7/2024 रोजी सायंकाळी तक्रारदार राजपाल यादव यांनी पोलीस ठाणे शिवून कळवले की ढोकी येथील प्रसिद्ध टेकडीवरील दत्त मंदिर परिसरामध्ये पत्र्याचा शेड आहे आणि तिथे त्या ठिकाणी मंदिराचे बांधकामाचे साहित्य ठेवलेले होते. ते कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून सर्व बांधकामाचे साहित्य चोरून नेलेले बाबत तक्रार दिल्याने ढोकी पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य पाहून आम्ही तसेच PSI Bonle, ASI Satpute आणि श्रीमंत क्षीरसागर अशांनी तत्काळ घटनास्थळाला भेट दिली. घटनास्थळाची पाहणी केली असता आणि गुप्त बातमीदारामार्फत तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे आम्हाला अशी माहिती भेटली की सदरचा गुन्हा हा प्रकाश छगन पवार तसेच त्याच्या दोन महिला साथीदारांनी केलेला आहे आणि ते सध्या धाराशिवकडे जात आहेत अशी माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ धाराशिव रोडवरती सापळा लावला आणि अवघ्या 2 तासाच्या आतमध्ये यातील मुख्य आरोपी प्रकाश छगन पवार व 39, राहणार धाराशिव, तसेच त्याच्या दोन महिला साथीदारांना गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या संपूर्ण मुद्देला मालासह ताब्यात घेतले. तसेच मुद्देमाल वाहतूक करण्यासाठी त्यांनी वापरलेला टाटा हत्ती एस गाडी आणि असा टोटल मुद्देमाल 3,78,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही सदर गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि सदर आरोपीकडे इथं सदर आरोपीने ढोकी परिसरात अजून काही गुन्हे केलेत का याबाबत अजून तपास चालू आहे. ढोकी परिसरामध्ये झालेल्या चोऱ्यांमध्ये त्याचा हात असण्याची शक्यता आहे. सदरचा गुन्हा पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री हसन गोहर सर, SDPO Shri Sanjay Pawar sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसेच PSI Bonle, ASI Satpute, PN Kshirsagar तसेच राजाभाऊ तुरेवाले यांनी केलेले आहे.